प्रस्तुत कथा पूर्णपणे काल्पनिक असून ह्याचा कोणाच्याही व्यक्तिगत जीवनाशी कसलाही संबंध नाही. कथेत पात्रांचा, प्रसंगांचा व्यक्तिगत जीवनाशी साम्य आढळल्यास निव्वळ योगायोग मानावा. कथेत प्रसंगानुरूप अश्लील भाषा आणि हिंसा आहे. रसिकांचे सहकार्य अपेक्षित. कथेचे लेखक हे कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेचे अनुमोदन करीत नाहीत किंवा अंधश्रद्धेला खतपाणी घालीत नाहीत. सदर कथा ही निव्वळ मनोरंजन म्हणून लिहिलेली आहे आणि रसिकांनी त्याकडे मनोरंजन म्हणूनच पाहावे. सिगरेट आणि दारू आरोग्यासाठी हानिकारक आहे, ह्याने कॅन्सर होतो. लेखक कुठल्याही प्रकारे ह्याचं अनुमोदन करीत नाहीत. या कथेचे लेखक आहेत स्वप्नील स्वरूपा नंदकुमार लाड. त्यांच्या प्रतिलिपी प्रोफाईलला अवश्य भेट द्या आणि त्यांच्या इतर साहित्याचा सुद्धा आनंद घ्या. धन्यवाद. प्रस्तुत करीत आहोत चांद्रप्रभा कथेचा सहावा भाग, शोध, भाग दोन. रात्रीची जेवणं उरकून गिरीश आणि त्याचा मामा प्रमोद बंगल्याच्या गच्चीवर खुर्च्या टाकून बसलेले. विक्या खाली गेस्ट रूममध्ये झोपलेला. बागबद्दल ऐकून गिरीशचा मामा थक्क होत होता. त्यासाठी कुठला ॲप आहे, ते कसं काम करतं याची जुजबी माहिती तो गिरीशकडून घेत होता. बोलता बोलता मोगऱ्याचा विषय निघाला. मोगऱ्याच्या रोपांसाठी आबांनी आपल्याला काय ऐकवलं हेही सांगितलं, पण नंतर मोगरा करायला परवानगी दिली हेही सांगायला तो विसरला नाही. मामा, आईचा एखादा तरी फोटो आहे का रे? मला बघायचंय तिला. आत्तापर्यंत एकदाही मी तिला बघितलं नाही. ती कशी दिसत असेल याचा अंदाज लावून लावून मी वेडा होऊन जातो. बोलताना त्याचे डोळे भरलेले. नाही गिरी, तुझ्या आबांच्या वडिलांच्या विनंतीवरून आप्पांनी सगळे फोटो नेऊन नदीत टाकले. तुझे आबा त्यांना वेड लागायची वेळ आली होती. त्यांनी तर तिला स्वतः. बोलता बोलता त्याचा मामा मध्येच थांबला. त्यांचा ऊर भरला, भरून श्वास कोंडला. तिला स्वतः? काय मामा, बोल बोल ना. इतके वर्ष ह्या विषयावर कधी आपलं बोलणं झालं नाही. ते होणारही नव्हतं, कारण तुझ्या वडिलांचं तुझ्या आईवर असलेलं प्रेम, ती गेल्यावर त्यांची झालेली अवस्था आणि नंतर तुझ्या काळजीपोटी कधी ह्या गोष्टी कुठे बाहेर आल्याच नाहीत. पण मला आज ऐकायचं आहे, नक्की काय झालं असं माझ्या आईला? नको पोरा, परत त्या वेदना नको, त्या नरक यातना नको. तेवढ्यात त्याची मामीही वर आली, मामाला ब्लड प्रेशरची गोळी द्यायला. मामी, तू तरी सांग मामाला, तो काही सांगत नाहीये. माझा हक्क नाही का माझ्या आईबद्दल जाणून घ्यायला?
गिरी, प्रभावती ही लक्ष्मी होती ह्या घरातली आणि तुमच्याही घरातली. सौंदर्याची साक्षात मूर्ती. स्वभावाने तर तिच्या एवढं कोणी सोशीक, लाघवी आणि गोड अख्ख्या आयुष्यात मी बघितलेलं नाही. मी या घरात आले तेव्हापासून माझी मैत्रीण, बहीण, मुलगी सगळी तीच होती. माधव हे तिनेच ठेवलेलं नाव आहे तुझ्या मामे भावाचं. बास, जितकं सांगायचं तितकं सांगितलं आपण त्याला, एवढं पुरे आहे. नाही मामा, आईशिवाय वाढलेला मी, माझी अवस्था तुम्ही का जाणत नाही? का सांगत नाही तुम्ही मला आईबद्दल अजून काही? त्याचे डोळे एवढे भरले की आता घळाघळा पाणी येणार. त्याची अवस्था बघून त्याच्या मामीला कसतरीच झालं. त्याचा एक हात तिने हातात घेतला, डोक्यावरून एक हात अलगद फिरवला. पोरा, तुझं दुःख मोठं आहे आमच्यापेक्षा कितीतरी. अहो सांगून टाका आज सगळं. कधी ना कधी कळायचं आहे ते आज कळेल. निदान मन तर स्थिर होईल याचं. मी खाली जाते, माझ्याच्याने पुन्हा नाही ऐकवलं जाणार सगळं. अगं पण आबा, आबांना ह्यातलं काही कळणार नाही याची खात्री मी देतो मामा तुला. पण खरं सांग जे काही होतं ते सगळं. त्याच्या मामाने मोठा उसासा टाकला. त्याच्याकडे आता काय घडलं हे सांगण्याशिवाय पर्याय नव्हता. प्रभावती अगदी नावाप्रमाणे गोड होती. शंभर नंबरी सोनं, घरातलं शेंडेफळ. तिच्या लग्नासाठी स्थळ बघायला सुरुवात केली तेव्हा दोन दिवस जेवली नव्हती. तुझ्या मामीने समजूत घातली तेव्हा. मग तुझ्या आबांचं स्थळ आलं. तिने फोटो बघूनच तुझ्या वडिलांना पसंत केलं. मग बघण्याचा कार्यक्रम तुमच्या खेडच्या वाड्यात झाला. तुमच्या घरात बाई नव्हती. प्रभावती त्या वाड्यातली एकमेव स्त्री झाली. लग्न झालं. जोडा अगदी लक्ष्मीनारायणासारखा. तिला मोगरा आवडतो म्हणून पूर्ण वाडा मोगऱ्याने सजवला होता तुझ्या आजोबांनी. आम्ही भरून पावलो की एवढं छान सासर मिळालं तिला. लग्नानंतर सहा महिन्यांनी तुझे आबा आणि आजोबा पेढे घेऊन आले. प्रभावती आई होणार असल्याचं कळलं. सातव्या महिन्यात ती इकडच्या वाड्यात बाळंतपणासाठी आली. तू झाला तेव्हा दोन्ही कुटुंब अगदी खुश होती. तुझ्या आबा तर आनंदानं वेडेच झालेले. त्यांचा आनंद मी शब्दात सांगू शकत नाही आता. ते उत्तम मुलगा, नवरा आणि आता बाप झालेले. आमच्या घरची मंडळी देवाचे आभार मानून मानून थकत नव्हती असा जावई मिळाला म्हणून. तू झाल्यानंतर सव्वा महिन्यांनी तुझं बारसं आपल्या जुन्याच वाड्यात केलं. तेव्हाही सगळा खर्च, सजावट, जेवणावळी तुझ्या आबांनीच केलं. बारसं झालं. बाळाला आणि प्रभावतीला खेडला घेऊन जाण्यासाठी तुझ्या आबांनी ब्रँड न्यू फियाट वाड्यासमोर उभी केली. तीही मोगऱ्यानं सजवलेली.
सगळं कसं छान, सुखी, आनंदी होतं. पण कायम सुख लाभेल ते आयुष्य कसलं? तुझी मामी दोन दिवसांनी महिन्याभरासाठी प्रभावतीबरोबर तिला मदत म्हणून राहण्यासाठी खेडला जाणार होती. खेडला पोहोचल्यावर दुसऱ्या दिवशी तुझे आबा विजूबा तुला आणि प्रभावतीला घेऊन नवीन गाडीतून महाबळेश्वराच्या दर्शनाला जाऊन आले. साधारण रात्री अकरा साडे अकरा वाजता सगळे परत खेडला आले. मी स्वतः प्रभावतीशी टेलिफोनवरून बोललो, पण ते शेवटचंच. त्यांचा आवाज कापरलेला, कातरलेला, थकायला आलेला, डोळे भरलेले. इतक्या प्रवासाने तू थकलेला, सव्वा महिन्याचा रडत होतास. तिने फोनवर तसं सांगितलंही की रडतोय खूप, थांबत नाहीये. मग हिने फोनवरून तिला काहीतरी बनवायला सांगितलं. घरातला गॅस नेमका संपलेला तर हिनं चूल पेटवायला घेतली. विजोबा आणि तुझे आजोबा डॉक्टरला आणायला गेले होते आणि तुझे आबा तुला घेऊन वाड्यात फेऱ्या मारत होते. रॉकेल चुलीत टाकलं आणि काडी पेटवून चूल पेटवली आणि पेटती काडी नेमकी तिच्या पदरावर पडली. चूल पेटवताना रॉकेल तिच्या खाली असलेल्या पदरावर कधी सांडलं हे तिच्या लक्षात नाही आलं गिरी. आणि प्रभावती त्या चुलीबरोबर पेटत गेली. जेव्हा जीवाच्या आकांतानं ती ओरडत होती तिथेच बाजूला ठेवलेल्या रॉकेलच्या कॅनला तिचा धक्का लागला आणि सगळं होत्याचं नव्हतं झालं. तिच्या ओरडण्याचा आवाज ऐकून तुला घेऊन फेऱ्या मारत असलेले आबा स्वयंपाकघराच्या दाराशीच थिजले. त्यांना सुधारलंच नाही. तिच्या पेटत्या झळा त्यांना लागत होत्या. त्यांच्या हातात असलेल्या तू जास्त रडायला लागल्यावर ते भानावर आले. तुला बाजूला ठेवून तिला विझवायला जाईपर्यंत सगळं संपलं होतं. प्रभावती कोळसा झालेली. त्यानंतर जे झालं ते थोडंफार तुला माहीत आहे. तुझ्या आईवर तुझ्या आबांचं किती प्रेम होतं हे आम्ही सगळ्यांनीच बघितलेलं. तिला तसं बघून तो माणूस फार विस्कटून गेलेला. तुला थोडे दिवस इकडं आणलेलं, पण तुझ्या आबा त्यांची अवस्था मात्र बिकट झालेली. तुझ्या आईच्या साड्या, दागिने, लग्नाचे फोटो खोलीत पसरवून त्यावर दिवस दिवस झोपून राहायचे. दोन दोन दिवस खोली बंद असायचे. ना तहान ना भूक. एक दिवस त्यांच्या खोलीतून बोलण्याचा आवाज ऐकू आला आणि खोलीचं दार तोडलं. तेव्हा तुझ्या आबा तुझ्या आईच्या फोटोशी बोलत होते. तेरावा झाला आणि तुझ्या आजोबांनी तुझ्या आईची प्रत्येक आठवण नदीत सोडून दिली. इकडेही येऊन आम्हाला विनंती केली की प्रभावतीच्या सगळ्या वस्तू, खुणा नदीत सोडून द्या म्हणून. त्यांच्या विनंतीला मान देऊन आप्पांनी म्हणजे आमच्या वडिलांनी प्रभावतीची प्रत्येक गोष्ट नदीत सोडली. तिचे फोटो, कपडे, दागिने, पुस्तकं सगळंच. आणि अशा प्रकारे या घरातली लक्ष्मी कायमची कोळसा होऊन लुप्त झाली.
काही वेळ तसा शांततेत गेला. गिरीश त्यांना पाणी द्यायला उठला तेव्हा त्याच्या हाताला धरून ओक्साबोक्शी रडला प्रमोद. गिरीश, तुझ्या आईच्या पिंडाला कावळाही नाही शिवला रे. सगळं सांगून झालं, करून झालं, गायीनेही तोंड फिरवलं रे. काय तिची इच्छा होती काय माहीत. मामा, शांत हो. जे व्हायचं ते झालं. माझ्या नशिबात प्रभावतीची माया नव्हती, त्याला कोण काय करू शकणार? बोलताना त्याचेही डोळे भरलेले, पण स्वतःला सावरत त्याने मामाला घट्ट मिठी मारली. काही क्षणांची ती मिठी इतक्या वर्षांच्या साठलेल्या सगळ्या भावना, आठवणी एकमेकांच्या खांद्यावरून हलक्या होत होत्या. सकाळी नाश्ता करून गणपतीपुळ्याला जाऊन दर्शन घेऊन तसंच खेडला जायचं असं ठरलं. त्याप्रमाणे नाश्ता करून विक्या आणि तो दोघंही गणपतीपुळ्याला आले. दर्शन घेऊन दोघं समोर समुद्र किनाऱ्यावर आले. ऊन बऱ्यापैकी होतं. थोडा वेळ ओल्या वाळूत चालून परत निघायचं असं चाललं होतं. भर गरमीमध्ये ओल्या वाळूवर चालताना बरं वाटतं. गर्दी अजिबात नव्हती. मागून आवाज आला, कोण कोणाचा पाठलाग करते गिरीश? त्याने आश्चर्यानं मागे वळून बघितलं. मागे अमोघ होता. लांब वाढवलेली केस यावेळी जटेत बांधले नव्हते. एक शॉर्ट आणि डोळ्यांवर तोच काळा एव्हिएटर. अमोघ, मी काय बोलणार, काय चाललंय माझं मलाच कळत नाही. हा विक्या माझ्या नर्सरीमध्ये कामाला आहे. येतोयस का पोहायला? ह्या किनाऱ्यावर? माझा ऐकशील तर तूही जाऊ नको. हा किनारा धोक्याचा आहे, लगेच खोल आहे पुढे. तेच, काही गोष्टी खोल गेल्याशिवाय कळत नाही. प्रयत्न कर गिरीश, भेटू पुन्हा. एवढं बोलून तो समुद्रात दिसेनासा झाला. येडय काय ते? गायब बी झालंय. दिसतंय का बघ की भावड्या, पोलिसांना बोलवायचं का? गप रे, चल निघू आपण. उद्या पुण्याला जायचंय मला, आणि त्याला काही होत नाही. रत्नागिरी ते खेडपर्यंत गिरीश सगळं पुन्हा पुन्हा आठवून आठवून पाहत होता. आबांनी सांगितलेल्या गोष्टी आणि मामांनी सांगितलेल्या काही गोष्टी एकदम मॅच होत होत्या. शंकेला कुठेच वाव नव्हता. रादर त्याच्या आईवर सगळेजण किती प्रेम करत होते ह्याचा प्रत्यय त्याला पुन्हा एकदा आला. सगळं बाजूला ठेवून कामावर लक्ष द्यायचं त्यानं मनाशी पक्क केलं. बागसाठी अजून काही नवीन प्लॅन होते आणि त्यासाठी आता फक्त ना फक्त काम करायचं होतं. ऐकत रहा चांद्रप्रभा, एक भयकथा.